आहे. जर बंदिस्त शेळी पालनामध्ये तुम्हाला खुराक नियोजन करायचं असेल तर तुम्हाला कमीत कमी मूर घास जी की मक्काची असते, तुम्ही सगट कणसाची करू शकता. त्यानंतर मेथी घास जो की आपला जांभळे फुलं असतात त्याला तो मेथी घास, एक तुतीचं झाड आणि एक कोणताही कोरडा चारा. तुम्ही कोरडा चारा म्हणून मुरघास पण वापरू शकता, पण त्याच्या जागेवर मूर हे आपलं सोयाबीन भूस किंवा हरभऱ्याचं भूस जर वापरलं तर नियोजन खूप छान बनतं मित्रांनो, चारा नियोजन. आणि तुम्ही बाकीचे कोणतेही चारे यूज करू शकता. तसं फिरस्ती शेळी पालनामध्ये तुम्ही बघू शकता शेळ्या ह्या पंधरा चारे खात असतात. आता हे बघा, चिमुक काट्याचं गवत खाती आहे कपाशी सोडून. त्यानंतर इकडं जर पुढं गेलं थोडंसं कपाशीच्या कैऱ्या वगैरे फुलं वगैरे खातात. आता हे बघा इकडं हे कशाचं झाड आहे मला सांगता येणार नाही, पण याचे फटाके वाजतात बघा. तर हे झाड बी खूप खातात. त्याच्यानंतर याच्यामध्ये वासनीची येलं असतात, ते वासनीची येलं खातात. काही ते बघा तिकडं ते वाळेल चारा खात आहे. म्हणजे फिरस्ती शेळीचं असं असतं.